नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाटील. तरी आज आपण माहिती घेणार आहोत संजय गांधी निराधार योजना. तरी संजय गांधी निराधार योजनेचा ऑक्टोंबरचा हप्ता जमा झाला होता, त्यानंतर आपल्याला हप्ताच भेटलेला नाही आहे. तरी मित्रांनो, दोन तारखेपासून संजय गांधी निराधार योजनेचा हप्ता आपल्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तरी कुणाला दीड हजार रुपये, तरी कुणाला अडीच हजार रुपये असं हप्ता जमा झालेला आहे. तरी प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे, दीड हजार कुणाला आणि अडीच हजार रुपये कुणाला. तरी मित्रांनो, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला <clears throat> आलेलो आहे. तरी मित्रांनो, दीड हजार हा हप्ता ज्या लोकांनी पहिले फॉर्म भरले होते संजय गांधी निराधार योजनेचे, त्यांचं नंतरनं त्याने के के वाय सी आणि आधार सेटिंगच केलेली नाही आहे. म्हणजे त्याने पहिलं जे त्यांचं केलं होतं त्या टप्प्यामध्ये ज्याने त्यांना ते दीड हजार भेटत होते त्या लोकांना ते दीडच हजार रुपये भेटत आहेत. आणि नंतर सरकारनं नवीन नवीन डॉक्युमेंट अपडेट करायला सांगितले होते. मागे सांगितले होते, कुणी केले किंवा ना केले. ज्याने केले तर त्यांना अडीच हजार रुपये हप्ता जमा झालेला आहे. आणि ज्याने ते आ आधार सेटिंग आणि जे सांगितलेले होते कागदपत्र डॉक्युमेंट जे अपलोड नाही केले त्यांना दीडच हजार रुपये हप्ता पडलेला आहे. तरी प्रत्येकाने नवीन डॉक्युमेंट अपलोड करून घेणे संजय निराधार गांधी योजनेच्या लाभार्थ्यांनी. तुम्हालाही जे मागं नाही पडले पैसे ते पुढच्या फेब्रुवारीमध्ये ते आणि हे मिळून तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहेत. तरी कोणीही काही काळजी करू नये, पैसे प्रत्येकाला भेटणार आहे.